कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव, मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क: सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. जालना येथील पोलीस उपनिरीक्षक सदर बाजार पोलीस स्टेशन येथे कार्यरत असतानाच चोरांना प्रशिक्षण देऊन राज्यभर चालवत होता बसस्थानकात पाकिट आणि चोरीचं रॅकेट.
पोल्ट्री उद्योगातील एक नावाजलेले नाव म्हणजे प्रीमियम चिक्स फील्ड्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी बायलर कुक्कुटपालन करणारी कंपनी आहे. मालेगाव तसेच नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी या कंपनीसोबत करार पद्धतीने आपला कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केला आहे.
चोपडा बसस्थानकावर चोरी करताना चौघांसह पोलीस उपनिरीक्षकाला सापळा रचून अटक करण्यात आली आहे. पोलीस हे जनतेचे रक्षक असतात, पण हा रक्षकच बनलाय भक्षक.
ज्या पद्धतीने कुक्कुटपालन करणारे शेतकरी हे कंपनीसाठी महत्त्वाचे असतात, तेवढेच तयार झालेला माल घेणारे देखील असावे लागतात आणि ते म्हणजे ट्रेडर लोक, कंपनी, शेतकरी आणि ट्रेडर्स असा हा तिघांचा मिळून चालवला जाणारा हा व्यवसाय.
हे महाशय पोलीस उपनिरीक्षकच तर चोर चोरांसोबत मिळून चोरी करत होते असे समजते. त्याचं झालं असं की जळगाव जिल्ह्यातील चोपडा पोलिसांनी बस स्थानकावर एका शेतकऱ्याचे पस्तीस हजार रुपये घेऊन पळणाऱ्या चार चोरांचा पाठलाग करून अटक केली.
म्हणून यावर्षी कंपनीने मालेगाव येथे पॅव्हिलियन पार्क रिसॉर्ट या हॉटेलमध्ये सगळ्या ट्रेडर्सचा दोन हजार पंचवीस या वर्षीचा तिसरा गेट टुगेदर म्हणजे स्नेहमेळावा आयोजित केला होता.
या चोरांमध्ये एक चक्क ऑन ड्युटी जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्याचा पोलीस उपनिरीक्षकच असल्याची धक्कादायक बाब समोर आली.
या मेळाव्यात जवळजवळ दीडशे ते एकशे साठ ट्रेडर्स उपस्थित होते.
जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी या चोऱ्या करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला तात्काळ निलंबित केले आहे असे समजते.
गेल्या वर्षभरात ज्या ट्रेडर्स लोकांनी सगळ्यात जास्त माल खरेदी केला, अशा लोकांना कंपनीच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आलाय.
पुढील अधिकची चौकशी अंबड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल हे या प्रकरणी करणार आहेत, अशी माहिती जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली.
त्याच पद्धतीने बाकीच्या ट्रेडर्सना कंपनीच्या वतीने सन्मानपत्र व पेन देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रकाश पाटील, पॅन इंडियाचे प्रमुख डॉक्टर भूषण सदार, व्यवस्थापक.
PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.